आज आपण 1 कप गव्हाच्या पिठापासून लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं अफलातून एक रेसिपी आज आपण बघणार आहे. तर त्यासाठी इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, 2 चमचे तेल आणि इथं मी अर्धा वाटी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. तर कोथिंबीरचं प्रमाण आपल्याला इथं जास्ती ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला टेस्ट चांगलं येईल. हे सगळं आपल्याला एकदा नीट मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथे चपातीच्या पिठासारखं कणिक मळून घ्यायचं आहे. जसं तुम्ही नॉर्मली चपातीसाठी कणिक मळतात त्याच सारखं आपल्याला इथं कणिक मळून घ्यायचं आहे. आता हे आपलं कणिक मळून रेडी झालेलं आहे. 10 मिनिटासाठी आपण ह्याला भिजवत ठेवूयात आणि हे पीठ भिजेपर्यंत आपण इथं एक स्टफिंगसाठी रेडी करून घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये मी बारीक चिरून घेतलेलं कोबी घेतलेली आहे, त्याचबरोबर ढोबळी मिरची, थोडंसं कांदा इथं मी घेतलेला आहे, त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं टोमॅटो, चवीपुरतं मीठ, काळी मिरी आणि पिझ्झा मिक्स घेतलेली आहे. पिझ्झा मिक्स म्हणजे ते एक हर्ब्स येतं जे तुम्ही पिझ्झा खाताना वरती स्प्रिंकल करता ते. त्याचबरोबर इथं मी पिझ्झा सॉस घेतलेली आहे, थोडंसं मॅयोनीज आणि थोडंसं टोमॅटोचं केचप मी इथं घेतलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण आपण चांगलं मिक्स करूयात. जर तुमच्याकडे पिझ्झा मिक्स म्हणजे पिझ्झा सॉस आणि मॅयोनीज नसेल तर फक्त टोमॅटोच्या केचपपासून सुद्धा ही रेसिपी बनवली जाते. तर आता हे आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे, तर हे आपण बाजूला ठेवूयात. तर स्टफिंग होईपर्यंत इथं आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. थोडंसं बोटाला तेल लावून आपण ह्याला चांगलं एकदा मळून घेऊयात. ह्यामधला आता आपण एक छोटंसं गोळा बनवून घेऊयात. तर बघा, ह्या पद्धतीनं इथं मी एक गोळा बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला हे गोळा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून चांगलं आपण जसं चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं लाटायचं आहे. नॉर्मली तुम्ही जसं चपाती लाटता तसंच, जर तुम्ही चपाती खूपच पातळ लाटत असाल तर थोडंसं इथं तुम्ही जाड ठेवा. तर इथं आपण चपाती लाटून रेडी झालेला आहे. तर एका वाटीच्या साहाय्यानं ह्याला मी गोल असा आकार दिलेली आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही इथं करू शकता. तर बघा, ह्याच पद्धतीने इथं मी 4 असे छोटे छोटे चपात्या बनवून घेतलेली आहे. तर एका पॅनमध्ये आपण ह्याला सगळ्यांना घालूयात. तर हाय फ्लेमवरती आपल्याला हे चारही चपात्या चांगल्या शेकून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं एकाच साईडनं चपाती शेकायचं आहे, पण आता सध्याला आपल्याला थोडंसं ते चपाती शेकल्यानंतर पलटून त्याच्यावरती थोडंसं आपल्याला तूप किंवा लोणी लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तूप असेल तर तूप लावा, लोणी असेल तर लोणी लावा. लावून झाल्यानंतर इमिडिएट आपल्याला ह्याला पलटवायचं आहे आणि नॉर्मली आता आपल्याला ह्याला चांगलं शेकायचं आहे, जसं तुम्ही चपातीला शेकता त्याच पद्धतीनं.
तर इथे आपल्याला फ्लेम हायवरतीच ठेवायचं आहे. तर बघा हे आपलं चांगलं आता शेकून झालेलं आहे, आपलं चपाती रेडी झालेलं आहे. गॅस आता मी लोवरती ठेवलेली आहे. तर सध्याला आपण आता हे काढून घेऊयात. आता ह्याच तव्यामध्ये आपल्याला छोटे छोटे 4 प्लेट्स ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे असले प्लेट्स नसतील तर तुम्ही इथं वाट्यासुद्धा ठेवू शकता. तर ह्याचसाठी मी इथं त्या आकाराच्या चपात्या करून घेतल्या होत्या. आपण बनवून घेतलेलं चपात्या आता आपल्याला ह्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. जे कम्प्लिटली पूर्ण आपण शेकलेलं आहे ते चपाती वरती ठेवायचं आहे वरच्या बाजूला, आणि जे आपण शेकवलं नाही आहे ते चपाती आपल्याला खाली असं लावून घ्यायचं आहे. आता ह्यावरती आपल्याला थोडंसं टोमॅटो केचप लावून घेऊयात. पाहिजे तर तुम्ही इथे मॅयोनीजसुद्धा लावून घेऊ शकता, पण इथे मी टोमॅटोचा केचप लावून घेते आहे. तर सगळ्या आपल्या मिनी पिझ्झाला केचप लावून रेडी झालेला आहे. आपण जे स्टफिंग बनवलं होतं ते स्टफिंग आता आपण ह्या चपातीच्या वरती घालूयात. तुम्हाला जितकं स्टफिंग आवडेल, मुलांना जितकं स्टफिंग आवडेल तितकं तुम्ही ह्यावरती स्टफिंग घालू शकता. तर अशाच पद्धतीने मी सगळं स्टफिंग घालून घेतलेली आहे. आता इथं मी मॉझरेलाचं चीज घेतलेले आहे, जे पिझ्झासाठी आपण यूज करतो ते मी किसून घेतलेलं आहे. तर ग्रेटेड मॉझरेला चीज आपण आता ह्यावरती असं स्प्रिंकल करूयात. इथं मी चीज थोडं जास्तीच घातलेली आहे, कारण आपण इथं इटालियन व्हीट फ्लोअर पिझ्झा बनवतोय, मिनी इटालियन चीज पिझ्झा. तर आता मध्ये बघा मी एक छोटंसं ग्लास ठेवलेले आहे आणि त्यामध्ये मी थंड पाणी घालते आहे ग्लासमध्ये, कारण त्यानं ह्या पिझ्झाचं वरचं जे एक चीज आहे ना ते लवकर आणि चांगलं मेल्ट होईल, त्यासाठी मी तसं पाणी घातलेलं आहे. आणि आता वरती एक झाकण लावून आपल्याला 3 ते 4 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे शेकायचं आहे. तर बघा 3 ते 4 मिनिटं झालेलं आहेत. आता ओपन झाल्यानंतर इथं बघा पाणी किती चांगलं उकळतोय. तर ते उकळत्या पाण्यानं हीट जनरेट होऊन आपलं पिझ्झाचं जे वरती चीज आहे ना ते चांगलं मेल्ट झालेलं आहे. तर एकेकांना असं वाटतं की आमचं चीजच मेल्ट होत नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीनं करून बघा, तुमचं पिझ्झाचं वरचं जे चीज आहे ते चांगलं मेल्ट होईल. लुक ॲट दिस, किती ब्युटिफुली आपलं हे चीज मेल्ट झालेलं आहे आणि आपलं Italian wheat flour pizza homemade ready झालेलं आहे. खूपच युनिक रेसिपी आहे, खूपच हेल्दी रेसिपी आहे. ह्याच्यावरती तुम्ही थोडंसं पिझ्झाचा मिक्स म्हणजे ऑर्गॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स घालून केचपबरोबर जर तुम्ही खाल्लात तर ह्याचं टेस्ट अफलातून आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सबस्क्राईब करून कमेंटद्वारा आम्हाला कळवायला विसरू नका. अजून तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केला नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा pratibhasrecipe Marathiला. Thank you.